आहे. मित्रांनो, ही निवडणूक एका अतिशय कठीण अशा साखर कारखान्याच्या वाट आहे. त्यातल्या त्यात aajara सहकारी साखर कारखाना हा अतिशय अडचणीतला कारखाना आहे आणि हा आजचा क्षण असा आहे की हा कारखाना चालू ठेवायचा का बंद पडेल, बंद पडणार त्या लोकांच्या हाती पोचवायचा. काही लोकांना मी परवा एकदा बोललो, त्याचा जरा राग आलेला दिसला. मी असं म्हणतो, काही सुज्ञ लोकांनी, खूप चांगला शब्द वापरतो, काही सुज्ञ लोकांनी हा साखर कारखाना भाड्यान दिला. दुसऱ्या सुज्ञ माणसानं हा कारखाना बंद पाडला. त्या सुज्ञ माणसाला कामगारांनी कोंडून गाठला, त्याचा राजीनामा घेणं भाग पडलं. एका बाजूला साखर कारखाना बंद पाडणारी मंडळी आहेत आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली हा साखर कारखाना चालावा, बंद पडू नये यासाठी प्रयत्न करणारी आम्ही सगळी रवळनाथ आघाडीची मंडळी आहोत. आणि अकारण सत्तेच्या लोभापोटी ही मंडळी एकत्र आलेले आहेत. खरं म्हणजे माझ्या पूर्वीच्या अनेक वक्त्यांनी या ठिकाणी जाहीरपणे सांगितलं, तो इतिहास आहे. स्वर्गीय वसंतराव देसाई यांनी अतिशय खडतर प्रयत्नानं या तालुक्यातल्या तमाम तुम्हा सर्व लोकांना बरोबर घेऊन या कारखान्याचं लायसन्स मिळवलं. 2 जिल्ह्यामधलं हे लायसन्स पहिल्यांदा मिळालं. कोकणात कारखाना न्यायचा का आजऱ्यावर आणायचा, आजऱ्यात आणायचा. वसंतरावांच्या प्रयत्नाला आणि आजरेकरांच्या इच्छेला यश आलं आणि तो या ठिकाणी गौशाला कारखाना झाला. परंतु त्यावेळेला पैशाची उभारणी करताना अनंत अडचणी होत्या. मला वाटतं गडहिंग्लज तालुक्यातल्या सुद्धा अनेक लोकांना बळवर्गाचे सभासद करून हजारो लोकांच्याकडनं पैसे जमा केले. त्या काळामध्ये वसंतराव देसाई आणि त्यांच्याबरोबर काम करणारे या तालुक्यातले आणि या विभागातले केवळ आणि केवळ बहुजन समाजाचे नेते कार्यरत होते. त्यावेळेला आजऱ्यातल्या या व्यापाऱ्यांचा काहीही त्या कारखाना उभारणीशी संबंध नव्हता. तो कारखाना निघावा, चालावा, वाढावा अशी कसलीही भूमिका कित्येक वर्ष या लोकांच्या डोक्यामध्ये नव्हती. त्यांची स्वतंत्र संस्थानं होती, ती संस्थानं ते चालवत होते. आणि आज सुद्धा केवळ शिरकाव करण्यासाठी व्यापारी तंत्रानं जे आत घुसायचा प्रयत्न करतायत त्यांना रोखण्याचा प्रयत्न करायला लागणार आहे. मित्रांनो, एखादा साखर कारखाना बंद पडल्या तर काय अवस्था होती. आपण पलीकडं दौलत कारखाना बंद पडला, काय पाहिलं?
तमाम शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या जीवनामध्ये अतिशय मोठं दुःख पसरल्याचं चित्र आपण बघितलंय. आणि म्हणून ह्योही 2 वर्ष बंद पडला. आता अगोदर 5 वर्ष विनय कोरे सावकारांनी, मग ते काय जमलं नाही, काय भानगडी झाल्या, हिशोब किशोब काय मला माहीत नाही, मला काय त्यावर फारसं बोलता येणार नाही. त्याच्यानंतर परत त्या कुरकुंबेबाईला दिला आणि मग हे सगळं दुसऱ्याला देण्यापेक्षा आमचे सगळे लोक हे जरा शहाणे लोक बसलेले आता जे आहेत ते एकत्र आले आणि ते नाही म्हणले सगळ्यांना घेऊया. आणि मग सगळ्यांना घेता घेता त्यांना घेतलं आणि त्यांनी काय केलं मी काय सांगणार नाही रे बाबा, माझी जीभ विठाळणार नाही. काय केलं, कशासाठी तुम्ही हे केलं? माझ्यावर बोलता, मला बिद्रीची हवा चढली म्हणता. बिद्रीमध्ये 34 वर्ष मी संचालक आहे, निवडून येतोय, 23 वर्ष चेअरमन आहे, सर्वात मोठा कारखाना, सर्वात जास्त दर देणारा कारखाना. आम्ही काही कष्ट घेतोय, शेतकऱ्यांच्या हिताची भूमिका घेतोय, त्यासाठी लोक आम्हाला देतात. आता हे काय चाललंय, बोलतात मोठं, त्यांचं चिन्ह आहे कप बशी.
साहेबांचं भाषण चालू आहे. आजरा साखर कारखान्याच्या निवडणुकीबाबत.
अरे कशाला कप बशी, 5 वर्षात एक चिमट साखरेची दिली नाही बाबा, आणि तू कशाला कप बशी घेतली, कशासाठी कप बशी घेतली मला काही कळलं. अहो होय, आमचं विमान आहे, मी विमान घेऊन आलोय मुश्रीफ साहेबांच्या आशीर्वादानं 7,000 ते 8,000च्या लीडनं आमचं पॅनेल निवडून आलो आणि आज मी चेअरमन झालोय, अभिमानानं सांगतो. हे काम आम्ही केलंय, परंतु तुम्ही काही न करता केवळ दुसऱ्याची संस्था ती अधिक कशी बुडेल, बंद पडेल यासाठी इकडं धावायला आलाय. आणि म्हणून माझी तमाम आजरा तालुक्यातल्या स्वाभिमानी जनतेला, गरीब जनतेला, कष्टकरी जनतेला मी साथ घालू इच्छितो की या सगळ्यांना या साखर कारखान्याच्या हद्दीत सुद्धा येऊ देता कामा नये, याची खबरदारी तुम्ही घ्या. नाहीतर हा साखर कारखाना बंद पडल्याशिवाय राहणार नाही, कायमचा बंद पडेल, देशोधडीला आमचे शेतकरी लागतील. आणि म्हणून आपण सर्वांनी खरं म्हणजे ही साखर कारखानदारी वाचवण्यासाठी आता या पॅनेलच्या रूपानं नव्हे, रवळनाथ पॅनेलच्या रूपानं नव्हे, तुम्ही तमाम आजरेकरांनी ही निवडणूक हातात घ्यायला लागणार आहे. ही माझा कारखाना आहे, तो मी वाचवणारच आणि रवळनाथ पॅनेलच्या या सगळ्या उमेदवारांना निवडून देणार आणि स्वार्थी लोकांना बाजूला ठेवणार, हे या ठिकाणी प्रतिज्ञा करून आत्तापासून आपण कामाला लागा. फक्त 2च दिवस आहेत, फक्त 2च दिवस. काय सांगता येत नाही त्यांची भानगड. आमच्याकडे बी लई भानगडी झाल्या, आमच्याकडे ते पाकिट येत होतं, पाकिटात नाही एक गांधी बाबा, दोन गांधी बाबा, तीन गांधी बाबा येतात. आता गांधी बाबा सुद्धा त्यांच्याकडे आहेत बाबा असं म्हणतात. आता त्यांचे आहे ते खाजगी आहेत, स्वार्थासाठी आहेत. मला माहिती आहे लय कर्तृत्ववान माणूस तो नाही, आमच्यावर बोलायची तिची लायकी नाही. होय, मी सुद्धा सूतगिरणी चालवली या. माझी सूतगिरणी 25,000 जात्याची आहे. माझ्या सूतगिरणीमध्ये कधीही आमदार साहेब बंद पडलेली नाही. कोविड काळामध्ये सुद्धा माझी सूतगिरणी बंद नव्हती. सातत्यानं सूतगिरणी बंद पडलेली आहे. मध्ये चालती बंद करती, चालती बंद होती. काय चाललंय बघा, तुम्हीच बघतासा. आता आणि 8 दिवसापूर्वी चालली ती, आता आणि बंद पडली. माझी सूतगिरणी 1 रुपयाचं कर्ज नाही, नफ्यात आहे. 20 कोटी रुपयाचा नफा झालेला आहे आणि मुश्रीफ साहेबांच्या बँकेमध्ये एफडी केलेले आहेत. हे काम KP पाटलाचं आहे. हे काम आम्ही करतोय मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि हेच काम आम्हाला करायचं आहे मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली, राजेश पाटलांच्या नेतृत्वाखाली या साखर कारखान्याला ऊर्जित अवस्था आणायची आहे. एका रात्रात, एका वर्षात हे होणार आहे असं मी तुम्हाला काय सांगणार नाही, पण याला खूप परिश्रम घ्यावा लागणार आहे. कामगारांनी चांगली भूमिका घेतली आहे. 50% पगारावर बिचारे येत आहेत आणि म्हणून त्या कामगारांच्या कष्टाला जोड देण्यासाठी आणि तुमच्या ऊसाला योग्य तो दर देण्यासाठी, तुमच्या जमिनीतलं ऊसाचं पीक उत्पन्न वाढवण्यासाठी एकरी 30 टनाच्या वर कुणी ॲव्हरेज काढत नाही. या विभागामध्ये या कारखान्यामार्फत कसलाही ऊस विकास कार्यक्रम कधीही कुणीही राबवलेला नाही. आणि म्हणून तुमचं एकरी ऊस उत्पादन वाढीसाठीचे प्रयोग आणि त्यासाठीचा प्रयत्न करणं नितांत गरज आहे. आणि हे सगळी कामं नव्या संकल्पना घेऊन नवे नवे प्रकल्प आपल्याला उभा करावे लागतील, को जनरेशन उभा करावं लागेल, इथेनॉलचे प्रकल्प उभा करावे लागतील. या सगळ्या संकल्पना जर पुढे घेऊन जायचं असेल तर त्याच्या पाठीमागं बँक लागते, बँक. आणि ती बँक जिल्हा मध्यवर्ती बँक, त्याचा गॉडफादर आहे hasanmushrif साहेब आणि ते आमच्या पाठीमागं आहेत. राजेश पाटील आमच्या पाठीमागं आहेत, आमचे सुधीर देसाई आमच्या पाठीमागं आहेत. आणि म्हणून सांगतो की हा साखर कारखाना अनेक अडचणी येणार आहेत उद्या सुद्धा. या अडचणीत मार्ग काढायचा असेल तर जिल्हा मध्यवर्ती बँक ज्यांच्याकडे आहे तोच कारखाना वाचू शकेल, तोच कारखाना चालू राहील, अशी अतिशय महत्त्वाची सूचना मी या निमित्तानं देतो. साखर कारखानदारी 34 वर्षे काढलेला मी माणूस आहे, अनुभवातनं बोलतोय. आणि म्हणून जरा सुद्धा आळस करू नका, जरा सुद्धा भावनेच्या भरात कुठं वाहत जाऊ नका. हे सगळं काम आम्ही करणार आहे. अनेक प्रकारच्या टीका टिप्पणी केल्या जातात. काल मला कोणतरी सांगितलं, परवा इथे एका नेत्यानं आम्हाला काय म्हणले, मुसलमानांच्या द्वेष्टा मी आहे म्हणले. अरे बाबा, तुला निवडून द्यायला KP पाटीलच होता. पंचायत समितीला तिकीट देऊन निवडून आणायला पैसे देऊन खर्च करून तुला निवडून आणला. अहो, अभि ताकुलदारला सुद्धा पहिल्यांदा आम्ही डायरेक्टर करायला मीच होतो.
पॅकेजमधनं बातम्या दिल्या असतील त्याला म्हणायचं नाही, कारण आयुष्यभर फुले आंबेडकर आणि शाहूंचा विचार घेऊन पुरोगामी चळवळीत काम करणारा मी आणि hasanmushrif कार्यकर्ता आहे.
अरे प्रणय.
आम्हाला कसल्याही प्रकारची जातीची पातीची कधी आस लागलेली नाही. आम्ही सर्व समाज एक आहे, मानव एक आहे असं मानून काम करणारी मंडळी आहोत. आणि म्हणून अकारण अशा पद्धतीचं काय कोण आरोप करत असतील, बेछूट आरोप करत असतील तर त्याचा मी निषेध सुद्धा या निमित्तानं करू इच्छितो. होय, आम्ही काम करत आलोय, या जिल्ह्यात काम करत आलोय, या विभागात काम करतोय आणि अधिक चांगलं काम करणार आहे. आणि यासाठी आपल्याला मी एवढं सांगतो की रवळनाथ शेतकरी आघाड्याचं विमान हे चिन्ह आहे. मला वाटतं 19 का 20 शिक्के मारायचे आहेत. नावं लक्षात ठेवू नका, फक्त चिन्ह एक लक्षात ठेवा, विमान. विमान दिसेल त्याच्यावर शिक्का मारायचा. एवढंच काम आपण करा. आणि या साखर कारखान्याची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी मिळून एवढ्या ताकदीनं मुश्रीफ साहेबांच्याकडे सोपवा की तो कारखाना पुढे उत्तम तऱ्हेनं चाललाच पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊया. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.